नमस्कार, मी रेखा बेगडे, Satark Maharashtra या वेब पोर्टल आणि वृत्तवाहिनीची संपादिका आपल्या सर्वांचे मनापासून सहर्ष स्वागत करत आहे. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयातर्फे किमती मुद्देमाल मूळ मालकांस प्रदान कार्यक्रम संपन्न झाला. दिनांक वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी माननीय पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड श्री विनय कुमार चौबे यांचे संकल्पनेतून मालाविरुद्धचे गुन्ह्यांमध्ये जप्त करण्यात आलेला मुद्देमाल मूळ मालक तथा फिर्यादी यांना परत करण्याचा कार्यक्रम पिंपरी चिंचवड पोलीस मुख्यालय येथे पार पडला. सदर समारंभात एकूण एकशे पंचवीस वेगवेगळ्या गुन्ह्यांतील फिर्यादींना त्यांचा मुद्देमाल परत करण्यात आला. या कार्यक्रमात संपूर्ण पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय कार्यक्षेत्रातील एकूण एकशे पंचवीस वेगवेगळ्या गुन्ह्यांतील एकूण चारशे चौऱ्याऐंशी ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, तसे दोन चारचाकी वाहने, बावीस मोटारसायकली, एकोणसत्तर वेगवेगळ्या कंपनीचे मोबाईल फोन, विविध कंपन्यांमधून चोरीस गेलेला मुद्देमाल व तीन लॅपटॉप, तसेच सायबर गुन्ह्यांसह वेगवेगळ्या गुन्ह्यांमधून जप्त केलेली रोख रक्कम एकूण दोन कोटी बेचाळीस लाख एकोणसाठ हजार तीनशे एकसष्ट किमतीचा मुद्देमाल मूळ मालकांना माननीय पोलीस आयुक्त यांच्या शुभहस्ते प्रदान करण्यात आला. विशेष म्हणजे माननीय पोलीस आयुक्त श्री विनयकुमार चौबे यांच्या कार्यकाळात हा दुसऱ्यांदा कार्यक्रम पार पडला. सदर कार्यक्रमाची प्रस्तावना श्री वसंत परदेशी, अपर पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड यांनी केली. सदर कार्यक्रम प्रसंगी माननीय श्री विनय कुमार चौबे, पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड, माननीय श्री संजय शिंदे, सह पोलीस आयुक्त वसंत परदेशी, अपर पोलीस आयुक्त स्वप्ना गोरे, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा विवेक पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ एक काकासाहेब ढोळे, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन संदीप डोईफोडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ तीन सतीश माने, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा बाळासाहेब कोपनर, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा एक विवेक मुगळीकर, सहाय्यक पोलीस आयुक्त पिंपरी विभाग विठ्ठल कुबडे, सहाय्यक पोलीस आयुक्त M I D C Bhosari विभाग विशाल हिरे, सहाय्यक पोलीस आयुक्त वाकड विभाग अनिल कोळी, सहाय्यक पोलीस आयुक्त देहूरोड विभाग हे उपस्थित होते.
सर, आज आपण मुद्देमाल हस्तांतर करण करत आहोत. नेमकं किती गुन्ह्यातील मुद्देमाल आपण हस्तांतरण करत आहोत, किती यातलं अ, त्याची कॉस्ट काय आणि एकूणच हे परत करताना काय भावना आहे?
आज आपले पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयामधले एकशे तीस केसेसचे मुद्देमाल, ज्यांची पूर्ण व्हॅल्यू जवळपास दोन दोन कोटी चाळीस लाख चे वर आहे, याच्या या व्हॅल्यूच्या मुद्देमाल जे तक्रार करता आहेत त्यांना आज परत करण्यात आलेला आहे. यामध्ये रेग्युलर जे स्ट्रीट क्राईम आहे, फिजिकल ऑफेन्स आहे, सायबर क्राईम आहे, इकॉनॉमिक ऑफेन्सेस आहेत, त्या सगळे प्रकारचे तक्रारदार आहेत, त्यांची मुद्देमाल आपण इथे परत केलेले आहे.
अ, सर, एकूणच ज्या पद्धतीनं आपण आज कार्यक्रम राबवत आहोत, तर हे पाहता म्हणजे जे सर्वसामान्य तक्रारदार आहेत किंवा सर्वसामान्य नागरिक यांचा पोलिसांवरचा विश्वास अजून वाढेल, कारण की त्यांना आज मुद्देमाल परत मिळतोय. तक्रारी तर येत राहतात, पण त्यांना आज रिकव्हरी पण होत आहे त्यांच्या.
पोलीस जे आहे ते आपण नेहमी जे केसेस आपल्याकडे रजिस्टर्ड होतात, प्रॉपर्टी ऑफेन्सेस, ते आपण त्यांच्या इन्व्हेस्टिगेशन करत असतो. त्यानंतर जे ज्यावेळी गुन्हेगार एकदा आपल्याला अरेस्ट झाला, त्यानंतर त्या केसेसमध्ये रिकव्हरी होते, ते आपण परत कोर्टाची परवानगीने जे कंप्लेनंट आहेत त्यांना आपण परत करत असतो. आता आपल्याकडे मागे बरेच मोहीम आपण घेतल्या होता. एक एकत्र फार मोठ्या व्हॅल्यूच्या मुद्देमाल परत करायचा होता. याच्यासाठी सगळ्यांना एकत्र बोलून हे कार्यक्रम करण्यात आला, ज्याच्यामुळे आपल्याला लोकांबरोबर सुसंवाद पण सांगता येईल, त्याचबरोबर आपल्याला त्यांच्याशी इंटरॅक्ट करून आणि त्यांचे जे मुद्देमाल आहे ते आपल्याला परत करता येईल.
सायबर क्राईममध्ये सध्या सर खूप मोठी वाढ होत आहे, तर नागरिकांना काय आवाहन कराल?
त्याच्यामध्ये सर्वात तीन चार तीन चार बेसिक जे गोष्ट आहे त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. ते आहेत की आपल्याला आपला ओ टी पी कोणाशी शेअर करायला नको, त्याचबरोबर आपले बँकचे डिटेल, अकाउंटचे डिटेल वगैरे कोणाशी शेअर करायला नको. तसेच कुठलाही सस्पिशियस लिंक जर आपल्याकडे ईमेलवर किंवा व्हॉट्सॲपवर किंवा दुसरा कुठला याच्यातून आलेला आहे, टेलिग्राम किंवा इथला कुठल्याही इतर सोशल मीडिया याच्यावर आलेला आहे, तर त्याला कुठल्याही प्रकारे लिंक करायचं नाही आहे. आणि ज्यावेळी जर चुकून अशा प्रकारचे काही सायबर क्राईम आपल्याबरोबर घडलेलं आहे, त्यावेळी immediately cyber crime dot G O V dot in आपला वेबसाईट आहे, त्याच्यावर इमिडिएटली आपल्याला सगळे डिटेल्स रिपोर्ट करायला पाहिजे, ज्याच्यामुळे जे काही आपला ट्रान्सफर झालेला आहे आपल्या अकाउंटतून पैसे, त्याला फ्रीज करता येईल आणि आपल्याला पैसे परत पैसे मिळण्याची संभावना फार जास्त राहील.
कृपया आपण माझ्या पोर्टल व वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबून चालू घडामोडी पाहायला विसरू नका.